नमस्कार मैत्रिणींनो आणि माझ्या भावांनो, तर आजचा हा व्हिडिओ आहे फक्त माझ्या भावांसाठी आणि त्या पुरुषासाठी जो पुरुष म्हणतो ना की माझ्या बायकोचं माझ्यावर प्रेम कमी होत चाललं आहे, तर त्याचं काही कमी होत नसतं, फक्त वेळेनुसार ते बदलत जातं. तर लग्न जेव्हा होऊन मुलगी सासरी आलेली असते तर एक महिना, दोन महिने, तीन महिने, सहा महिने, एक वर्ष इथपर्यंतच त्या पुरुषाचं बायकोवर प्रेम असतं. त्याच्यानंतर थोडं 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 करत ते बायकोवरचं पुरुषाचं प्रेम कमी होत जातं. आणि ते का? त्याचं कारण एकच आहे, कारण ती मुलगी आपल्या संसारात रुजू होते. तिला सासू सासऱ्याचं नातं सांभाळावं लागतं, तिला नणंद भावजाचं नातं सांभाळावं लागतं, तिला आपल्या मुलांचं नातं सांभाळावं लागतं. आणि हे नातं सांभाळता सांभाळता तिला ती विसरून जाते की कुठेतरी नवरा बायकोचं सुद्धा नातं सांभाळायचं असतं. पण काय करणार, ती काय करणार, कारण एवढा संसार वाढलेला असतो तिच्या मागं, एवढा मोठ्या संसारात ती तिच्या मुलांना वेळ देते, तिच्या सासू सासऱ्यांना वेळ देते, तिच्या पै पाहुण्यांना वेळ देते, पाहुणे आले गेलेल्यांना सगळ्यांना बघते, घरदार सांभाळते. त्यामध्ये काय होतं ना, तर नवऱ्याकडे तिचं दुर्लक्ष होतं. आणि नवऱ्याकडे दुर्लक्ष झाल्यामुळे नवरा नवऱ्याला असं वाटतं की माझ्या बायकोचं माझ्यावर प्रेम कुठंतरी कमी होत चाललं आहे. तर तसं काही नसतं. आणि पुरुषांना का प्रेम कमी वाटत असतं बायकोबद्दल? तर बायकोला बायको जसे पहिला राहत होती ना ती आता राहत नाही. का राहत नाही? तर ती मुलाबाळांच्या, सासू सासऱ्यांच्या, तिचं घर संसार सांभाळण्यात ती मग्न होऊन जाते. ती स्वतःच्या शरीराकडे लक्ष देत नाही. तिला माहीतसुद्धा नसते की तिनं आज कुठला ड्रेस घातला आहे, तिला माहीतसुद्धा नसते की तिनं आज वेणी घातली का नाही. ती सकाळी उठल्या उठल्या आरशासुद्धा पाहत नाही. ती उठल्या उठल्या आपल्या संसारात रुजू होते. ते संसार की तिच्या मागं सकाळी पाच वाजल्यापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत तिच्या मागं तो संसार लागलेला असतो. संसार असा लागलेला असतो की ती स्वतःलाच हरवून जाते त्या संसारात. फक्त ती तुमच्यासाठी, ती माहेरमधून येते फक्त मुलगी म्हणून. जेव्हा सासरी येते ना तेव्हा तिला नातं निभावं लागतं, एक बायकोचं, आईचं, सासू सासऱ्यांसाठी सुनेचं, जाऊबाईसाठी जाऊबाईचं आणि नणंदबाईसाठी भाऊजचं, एवढं तिला नातं निभावं लागतं. त्या नात्यामध्ये ती गुंतून जाते, बाकी काही नाही. पण नवऱ्यांना वाटतं की बायकोचं माझ्यावर आता प्रेम कमी होत चाललं, तसं काही नसतं. उलट पुरुषांना असं वाटते की माझी बायको माझ्या लक्ष देत नाही. आणि थोड्या कालानंतर पुरुषांना आपल्या बायकोचा तिरस्कार वाटत असतो. ती जवळ आली की तिला त्यांना असं घाण वास येतो, ती जवळ आली की तिला त्यांना असं किळसपणा वाटतो, तिला बघितले की असं त्यांना असं वाटते की काय ही जाऊदार काय, पण ती सगळं संसार तुमच्यासाठी करत असते हो. तिला हौस नसते की असं राहावं, तिला हौस नसते की गबळ्यागत राहावं. फक्त ते संसारासाठी ना स्वतःला कुठं तर हरवून गेले, फक्त ते संसारासाठी ना स्वतःला कुठं तर हरवून गेलेले असते. त्यामुळं तुम्ही तसं म्हणू नका की बायकोचं आपल्यावर प्रेम नसतं. तर तुम्ही थोडं तर तिच्या वाटणीचं थोडं काम तुम्ही घेऊ शकताय, तुम्ही पण मुलांना आवरू शकताय, तुम्ही पण तुमच्या आईवडिलांची जबाबदारी तुमच्या अंगावर घेऊ शकताय. फक्त त्या सुनेनंच सगळं काय जबाबदारी सांभाळावी, तुम्ही पण काहीतरी थोडं सांभाळावं ना. तर माझं एकच म्हणणं आहे की कधीसुद्धा बायकोचं नवऱ्यावर प्रेम कमी होत नसतं. आणि तुम्ही असं समजू नका की बायकोचं खरंच माझ्यावर प्रेम नाही. माझं एकच म्हणणं आहे भावानो आणि माझ्या जे जगातील पुरुष आहेत ना त्यांना एकच म्हणणं आहे की तुम्ही थोडंफार त्या बायकोला मदत करत जावा. बघा, तुम्ही थोडंफार मदत केली ना ती तुमच्यासाठी पण कसं शांत शृंगार वगैरे करून मस्त आवरून तुमच्यासाठी पण ती वेळ देऊ शकते. तिलाच वेळ नाही आहे तर तुम्हाला काय ती वेळ देऊ शकते. त्यामुळे तिचा वेळ थोडा तुम्ही ना तिच्या कामाचा वेळ तुम्ही पण थोडं तिचं काम करा, जेणेकरून तिला पण थोडा वेळ मिळेल, जेणेकरून तुम्हाला पण तिला प्रेम देता येईल, जेणेकरून तिला पण तुमच्यासाठी वेळ देता येईल. तर एवढंच माझं म्हणणं आहे. बघा, जमेल असेल तर प्रत्येक पुरुष आपल्या बायकोला थोडा तर वेळ देत जा. न्यू असेल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.